नरखेड कृषी कार्यालयावर शेतकऱ्यांनी सागर दुधाने यांच्या नेतृत्वात मोर्चा आणलेला आहे.
शेतकरी बरोबर आहेत त्यांचे विषय येणार आमच्याकडे, आमच्या कामात अडथळा, कामं कसं आहे? साहेबांशी
आणि सर कसं आहे?
विषय कॉम्प्लिकेट.
हे बघा, तहसीलदार तथा अध्यक्ष तालुका पीक विमा तक्रार निवारण समिती. अध्यक्षांना सांगितलं सचिवाच्या कार्यालयात द्या, येणं घेतलं डिस्पॅच. चूक तर यायची पहिली तिथं आहे, येईन हे घ्यायला नव्हतं पाहिजे, येईन हे तहसीलदाराला घेऊ द्यायला पाहिजे होतं. अध्यक्ष ते आहे, मग अध्यक्षांना सांगितलं सचिवाच्या कार्यालयात द्या, तुम्ही घेतले बरोबर आहे, शिक्के दिले प्रेमा प्रेमानं. मग हे काऊन एवढं लपून ठेवलं? आता हे यायचे पैसे कोण देईल? एक काम करा, तुमच्या ज्या काही एफड्या फेफड्या असेल त्या द्या, ते मोकळ्या करा, विषय खतम करा, कर्ज तुमच्याच जवळ ठेवा, पैसे तुम्ही द्या. बघ, अकराशे अकरा हजार जे पीक विमा तक्रार रद्द झालेले आहेत त्याच्यापैकी तीनशे पंच्याण्णव लोकांनी लेखी अर्ज माननीय तहसीलदार तथा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे तेरा मेला दिले होते. आज त्र्याहत्तर दिवस होऊनही त्याच्यावर काहीच कार्यवाही न झाल्याने आम्ही काही शेतकऱ्यासहित इथे उपस्थित होतो. त्र्याहत्तर दिवसात काहीच कार्यवाही न करता तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी ते परस्पर कागदपत्र आपल्या टेबलखाली ठेवले, त्याच्यावर काहीच कार्यवाही केली नाही. परंतु जसा शेतकऱ्यांचा रोष वाढायला लागला मग त्या कागदपत्रांची शोधाशोध करून ते कागदपत्र वर काढले आणि येत्या मीटिंगमध्ये येत्या एक ऑगस्टला तालुका पीक विमा तक्रार निवारण समितीच्या बैठकीत ते अर्ज पटलावर घेण्यासंबंधी त्यांनी शब्द दिला. म्हणून आम्ही सर्व शेतकरी आज आपला इथं जे दिवसभराचा ठिय्या आहे हा समाप्त करत आहोत. येत्या एक ऑगस्टला इथलं सगळं झालं आणि त्याचं आम्हाला प्रोसिडिंग मिळालं की पुन्हा याच पद्धतीनं जिल्हा कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात सुद्धा आम्ही तेरा मेलाच अर्ज पाठवलेले आहेत. त्या अर्जाचा फॉलोअप घेण्यासाठी या तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना घेऊन आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात नऊ ऑगस्टला किंवा त्याच्या एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर जिल्हा कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात सुद्धा अशाच पद्धतीनं ठिय्या मांडून आपला प्रश्न सोडून घेऊ. आणि कोणताही शेतकरी अर्ज केलेला शेतकरी पीक विम्याच्या मागच्या वर्षीच्या पीक विम्यापासून वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. शेतकरी एकता.
मी सुनील मोहोड, अमृत न्यूज चॅनल, नागपूर. धन्यवाद.